हॅलो, तर आज बनवतो शेपूची भाजी आपण. तर त्यासाठी आपण हॅलो, आज लसूण टाकला, कांदा मिरची लसूण छान असं परतून झालं ना की हे भाजी अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2-3 वेळा धुवून घ्यायची आणि भाजी टाकून घ्यायची. काय ना काय तर मध्ये चालूच आहे. आमच्या पिल्लूला खूप आवडते शेपूची भाजी, है ना पिल्या? हा
हो आवडते.
थांबा, पिल्लू दाखवते तुम्हाला एक मिनिट.
काय नाही.
त्याला जबरदस्तीने कॅमेरा धरायला बोलवले मी, त्याला खेळायला जायचं होतं. आणि ही मटकीची डाळ घ्यायची टाकून. आणि आता हे चवीनुसार मीठ. मीठ शक्यतो पालेभाज्यांना थोडं कमीच टाकायचं, नाहीतर मग त्या थोड्या खारट लागतात.
जशी की शेपू.
शेपू पण मीठ जरा कमी टाकायचं शेपूच्या भाजीला. झालं. आता ह्याला असं पाणी सुटून मग ही ह्याच पाण्यामध्ये शिजून जाते. हे बघा, इथे असं पाणी सुटलं ह्याला, मग ही ह्या पाण्यामध्ये शिजू द्यायची. झाकण वगैरे ठेवायचं नाही. झाकण ठेवलं ना भाज्या अशा काळसर दिसतात. अशा शिजू द्यायच्या, अशा म्हणजे आहेत तशा हिरव्या हिरव्या दिसतात छान. असं छान भाजीला पाणी सुटतं, ती हलवत राहायची. पाणी आटलं की ती शिजते. ही बघा झाली, शिजली मेथीची भाजी. आता ही खायला तयार आहे. या अशा प्रकारे झाली ना की झाली, ती शिजली आहे पण व्यवस्थित छान. बघा माझी भाकरी कशी टम फुगली.
तयार आहे आता शेपूची भाजी आणि गरमागरम भाकरी. छान अशी गरम गरम भाकरी आणि मेथीची भाजी. या जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.